म्हणजे पारंपरिक शिक्षण संस्था, ख्रिश्चन मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या शिक्षण संस्था, ब्रिटिश व्यक्तींनी किंवा कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या शिक्षण संस्था आणि शेवटचा जो चौथा मुद्दा जो आहे तो कोणता होता? भारतीय व्यक्तींनी सुरू केलेल्या शिक्षण संस्था. यामध्ये एक लक्षात ठेवा की भारतीय व्यक्तींचं एक वैशिष्ट्य होतं, म्हणजे पारंपरिक विद्यालयाचं संचालन करणं अशी एक भूमिका होती. त्याचबरोबर हे संचालन करत असताना ते फक्त नोकरीच करत होते, स्वतःचं विद्यालय उघडावं असं काही ध्येय भारतीय लोकांचं त्या काळामध्ये नव्हतं. विशेषतः भारतीय लोकांचं एक वैशिष्ट्य होतं, मुख्याध्यापक, प्राचार्यपद हे फक्त युरोपियन व्यक्तींनाच होतं. बाकी मात्र भारतीय लोकांना फक्त शिक्षण घेणं आणि नोकरी लावून घेणं ह्याच उद्देशाचं होतं. शिक्षण संस्था काढणं हा उद्देश नव्हता. त्यामध्ये अपवाद होते राजाराम मोहन राय, हे 1772 ते 1833 हा त्यांचा कालखंड म्हणून आपल्याला उल्लेख करताय. त्यामध्ये राजाराम मोहन राय एका ठिकाणी असा उल्लेख करतायत की भारतीयांना अज्ञान आणि अंधकारामध्ये जर ठेवायचं असेल तर संस्कृत विद्येला चालू ठेवलं पाहिजे, परंतु भारतीयांना जर अज्ञान आणि अंधकारातून जर बाहेर काढायचं असेल तर इंग्रजी शिक्षण देणं आवश्यक आहे, अशी भूमिका ही राजाराम मोहन रायांनी घेतली. म्हणजे राजाराम मोहन रायांनी संस्कृतचे विद्वान असताना देखील इंग्रजी माध्यमाचा त्यांनी काय केला होता, पुरस्कार केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यामध्ये आता लक्षात ठेवा की भारतीय भाषांचा अभ्यास आणि विकासाचं समर्थन केलं, त्याला कुचकामी हे राजाराम मोहन रायांनी म्हटलं नाही, हे एक वेगळे पण आपल्याला उल्लेख करता येईल. 1817च्या काळामध्ये राजाराम मोहन रायांनी हिंदू कॉलेज हे धर्मनिरपेक्ष शिक्षण देण्यासाठी म्हणून राजाराम मोहन राय आणि डेव्हिड हेअर यांनी सुरू केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे, या हिंदू कॉलेजमध्ये इंग्रजी, नीतिशास्त्र, व्याकरण, बंगाली, इतिहास, भूगोल, गणित, ज्योतिष हे विशेष शिकवले जात होते. याचबरोबर हे आर्थिक संकटामुळे हे कंपनीकडे सोपवण्याची भूमिका घेतली गेली आणि त्याचंच रूपांतर 1854 मध्ये प्रेसिडेन्सी महाविद्यालयामध्ये बनल्याचा उल्लेख करता येईल. त्यानंतरचा नेक्स्ट आहे, 1819च्या काळामध्ये कलकत्त्याला स्कूल सोसायटीची स्थापना केली, विशेषतः ही खाजगी प्रयत्नातून सुरू केल्याचा उल्लेख करता येईल. याचा उद्देश काय होता तर इंग्रजी पाठ्यपुस्तकं तयार केली, त्याचबरोबर प्राथमिक शिक्षण देणारे शिक्षक तयार केले आणि 1822ला कलकत्त्याला इंग्रजी शाळा देखील सुरू केल्याचा उल्लेख करता येईल. त्यांच्याच नेतृत्वाखाली, विशेषतः राजाराम मोहन राय यांच्या नेतृत्वाखाली 1825ला त्यांनी वेदांत कॉलेजची स्थापना केल्याचा उल्लेख आहे. आणि नंतरच्या काळामध्ये राजाराम मोहन रायांच्या मृत्यूनंतर तिथं 1833ला मृत्यू आहे, त्याच्यानंतर 35ला तिकडं कलकत्त्याला एक मेडिकल कॉलेज सुरू झाल्याचा उल्लेख करता येईल. आणि तशाच पद्धतीचा आता एक भाग इथं लक्षात ठेवा की 1835ला कलकत्त्याला मेडिकल कॉलेज सुरू केलं होतं. तशाच पद्धतीचं मुंबई प्रांतांमध्ये मेडिकल कॉलेज हे कधी सुरू झालं होतं? 1845ला मुंबईमध्ये मेडिकल कॉलेज सुरू झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल.
नेक्स्ट आहे, बंगाल प्रांतामध्ये 1835 पर्यंत जवळजवळ 25 शाळा आणि 1400 मुलं हे शिक्षण घेत होते. त्याचबरोबर 1849च्या काळामध्ये, आता एक लक्षात ठेवा, 1849च्या काळामध्ये गव्हर्नर जनरलच्या मंडळामधला एक विधी सदस्य आहे ड्रिंक वॉटर बेंथून यांनी आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी कलकत्ता या ठिकाणी एक भारतीय मुलींसाठी हिंदू बालिका विद्यालय त्यांनी सुरू केलं होतं. म्हणजे मुलींची पहिली शाळा ही 1849च्या काळामध्ये बंगालमध्ये सुरू केल्याचा उल्लेख करता येईल. परंतु लॉर्ड डलहौसीच्या हातामध्ये नंतरच्या काळामध्ये जे हिंदू बालिका विद्यालय सुरू केलं तर त्याला डलहौसीनं स्वतःकडे घेतलं आणि तिथं बेंथून महाविद्यालय हे भारतीय महिलांसाठीचं एक केंद्र हे लॉर्ड डलहौसीनं उभं केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे 1813चा जो ऍक्ट आहे तर त्या ऍक्टमध्ये त्यांनी 1916चं शिक्षणासाठीचं माध्यम काय असावं यासाठी म्हणून गव्हर्नर जनरल ॲडम्सनी एक कमिटी स्थापन केली. त्या कमिटीला असं म्हटलं जातं की कमिटी ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शन, अर्थात लोकशिक्षणाची समिती अशी एक भूमिका होती. याच्यामध्ये किती सदस्य होते तर याच्यामध्ये किती सदस्य होते तर 10 सदस्य होते, हा एक उल्लेख करता येईल. याच्यामध्ये ही जी कमिटी आहे ही कमिटी स्थापन करण्याचा उद्देशच काय होता? एक उद्देश होता दोन गोष्टीसाठी. एक नंबरचा उद्देश आहे सरकारी अनुदान कोणत्या शाळांना द्यायचं या संदर्भाबद्दलची एक, आणि दुसरं होतं शाळांचं माध्यम काय असावं. शाळांचं माध्यम हे इंग्रजी भाषेतून शिक्षण द्यावं का व्हर्नॅक्युलर किंवा देशी भाषेतून शिक्षण द्यावं, हा एक उद्देश. आणि दुसरं सरकारी अनुदान कोणत्या शाळेला द्यावं. आणि दुसरं 1813च्या कायद्यानुसार जर बघितलं गेलं तर 1 लाख रुपये ह्या कंपनीनं काय केलं पाहिजे, शिक्षणासाठी खर्च करावे यासाठीची तरतूद केल्याचा उल्लेख करता येईल. म्हणून हे दोन मुद्दे लक्षात ठेवा, सरकारी म्हणजे शाळांचं माध्यम हे काय असावं आणि सरकारी अनुदान कोणत्या शाळांना द्यावं यासाठी होतं. त्याच्यामध्ये मग पुन्हा दोन गट तयार झाले होते, एक होता ओरिएंटलिस्ट आणि दुसरा होता अँग्लिस्ट. हा अँग्लिस्ट, ओरिएंटलिस्ट आणि अँग्लिस्ट याच्यामधला फरक एक लक्षात ठेवा की ओरिएंटलिस्ट जे आहे तर त्याला काय म्हटलं जातं, पौरात्यवादी म्हटलं जातं, आणि अँग्लिस्टला काय म्हटलं जातं, पाश्चात्यवादी म्हटलं जातं. पौरात्यवादी, ओरिएंटलिस्ट म्हणजे पौरात्यवादी आणि अँग्लिस्ट म्हणजे पाश्चात्यवादी. आता एक लक्षात ठेवा की ओरिएंटलिस्ट म्हणजे काय, तर ओरिएंटलिस्ट म्हणजे भारतीय लोकांना पारंपरिक पद्धतीनं शिक्षण दिलं जावं ह्या विचाराचे जे आहेत तर त्याला पौरात्यवादी म्हणायचं. आणि भारतीय लोकांना एक नवीन पद्धतीचं इंग्रजी माध्यमातून शिक्षण द्यावं यासाठी म्हणून जे समर्थक आहेत तर त्यामध्ये त्याला अँग्लिस्ट म्हटलं जाते, पाश्चात्यवादी म्हणजे असा एक उल्लेख आपल्याला करता येईल. म्हणजे हा मुद्दा क्लिअर झाला. <coughs> याच्यावर बराच वेळा क्वेश्चन विचारलाय.
की खालीलपैकी ओरिएंटलिस्ट गटाचे कोण कोण व्यक्ती होते किंवा पाश्चात्य विद्या समर्थक कोण होते? तर त्यासाठी म्हणून एक लक्षात ठेवा की पौरात्यवादी म्हणजे भारतीय लोकांना पारंपरिक शिक्षण द्यावं या विचाराचे कोण होते? सर विल्यम जोन्स होता, जेम्स प्रिन्सेप, जॉन शेक्सपियर आणि H.A. Wilson हे त्याच्यामध्ये आपल्याला उल्लेख करता येईल. त्याचबरोबर पाश्चात्य पद्धतीचं शिक्षण द्यावं या विचाराचे जे आहेत तर ते कोण होते? Charles Trevelyan, Bishop Hare, Alexander Duff, Rajaram Mohan Roy आणि CB Sanders म्हणून आपल्याला यांचा उल्लेख करता येईल. म्हणजे पाश्चात्य पद्धतीचं शिक्षण द्यावं या पद्धतीचे हे लोक होते आणि पारंपरिक पद्धतीचं शिक्षण द्यावं हे या लोकांचे विचार आपल्याला उल्लेख करता येईल. आता एक लक्षात ठेवा की 1829ला कंपनीच्या संचालकाच्या निर्देशानुसार ही रक्कम खर्च करण्याचा प्रस्ताव आला. म्हणजे कोणती की 1 लाख रुपये जे आहे ते खर्च करण्यासाठीची. तर त्याच्यानंतर 1834ला लॉर्ड मेकॉले हा विशेषतः बेंटिंगच्या काळामध्ये गव्हर्नर जनरलचा काउन्सिलचा कायदा मंत्री होता. त्यावेळी बेंटिंगनं कमिटीचा त्याला अध्यक्ष करण्याची भूमिका घेतली गेली लॉर्ड मेकॉलेला आणि त्यानुसार 2 फेब्रुवारी 1835ला त्यांनी एक महत्त्वाचं टिपण ठेवलं होतं. आता एक गोष्ट इथं लक्षात ठेवा की लॉर्ड मेकॉलेनी त्या काळामध्ये त्याच्या आईला पत्र लिहिलं होतं आणि त्याच्या संदर्भाबद्दलची चर्चा करत असताना तो आईला असं पत्रामध्ये उल्लेख करतो की भारतीय लोकांना जर इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं तर हे वर्णाने म्हणजे काळे असतील परंतु विचाराने हे गोरे असतील, म्हणजे हे पूर्णतः आणि पुढच्या 100 ते 150 वर्षामध्ये हा सर्व ख्रिश्चनमय होतील अशी एक भूमिका, एक आशावाद हा त्यांनी व्यक्त केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. परंतु त्याचं जे असणारं म्हणणं आहे तर ते मात्र काही सक्सेस झालं नाही किंवा ख्रिश्चनमय होईल हा तर एक विचार हा त्याचा फोल ठरल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलनं 7 मार्च 1835ला मान्यता दिली आणि हा प्रस्ताव पारित होण्या अगोदरच 1833ला म्हणजे 35ला 16च्या कायद्याचं म्हणजे 13च्या 1 लाख रुपये खर्च करण्याच्या संदर्भाबद्दल जी चर्चा होती तर तोपर्यंतच 13चा ऍक्ट आला आणि त्यामध्ये भारतीय शिक्षणासाठी म्हणून किती लाख रुपये खर्च करावे तर दरवर्षी 10 लाख रुपये खर्च करावे यासाठी जो होतं. त्याच्यामधल्या कमिटीच्या 2 सदस्यांनी काय केले, राजीनामे दिले. तर आता कंपनीच्या म्हणजे संचालक मंडळाकडं जवळजवळ 10,000 सदस्यांनी निषेध प्रस्ताव पाठवला. निषेध प्रस्ताव यासाठी पाठवला की मेकॉलेनी हा जो ठराव पास केलेला होता तर त्याच्यामध्ये भारतीय लोकांना हे इंग्रजी माध्यमातून शिक्षण द्यावं या उद्देशासाठी होता, त्यामुळे 10,000 लोकांनी निषेध प्रस्ताव हा पाठवल्याचा उल्लेख करता येईल. आता त्या काळामध्ये भारतीय लोकांनी जवळजवळ 10,000 लोकांनी निषेध प्रस्ताव पाठवल्यामुळं 1839च्या काळामध्ये ऑकलंडनी काही बदल करून काही खर्च हा पौरात्यवादी शाळांवर खर्च करावा अशी भूमिका घेतली गेली आणि दर महिन्याला एशियाटिक सोसायटीच्या 500 रुपये हे एशियाटिक सोसायटीला महिना देण्याचं ठरवलं गेलं होतं. याचा उद्देश काय होता एक लक्षात ठेवा की हे जे आहेत हे सर विल्यम जोन्स, हे जेम्स प्रिन्सेप, हे जे आहेत तर त्या एशियाटिक सोसायटीमध्ये काम करत होते. मग यांना खुश करण्यासाठी म्हणून त्या एशियाटिक सोसायटीला 500 रुपये देण्याची भूमिकाही घेतल्याचा उल्लेख देखील आपल्याला करता येईल. त्याच्यानंतर आता एक लक्षात ठेवा की हे जरी खरं असलं, इंग्रजी माध्यमातून शिक्षण भारतीय लोकांना द्यावा हा जरी उद्देश असला तरी बऱ्याचशा लोकांनी त्या काळामध्ये विरोध केला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये लॉर्ड ऑकलंडनी 3839च्या काळामध्ये ही भूमिका मांडली गेली की भारतीय लोकांना जर म्हणजे कंपनीच्या म्हणजे नोकऱ्या जर मिळवायच्या असतील तर इंग्रजी शिक्षण हे अनिवार्य आहे, अशी भूमिकाही घेतली गेली. आणि 1839च्या नंतर मग भारतीय लोकांचा इंग्रजी शिक्षणाला विरोध देखील मावळल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता त्याच्यानंतरच्या काळामध्ये जर बघितलं गेलं की जेम्स थॉम्सनची शिक्षण व्यवस्था जी आहे तर ती वायव्य सरहद्द प्रांतामध्ये, तर तो जेम्स थॉम्सन जो आहे तो 1843 ते 53च्या काळामध्ये होता. त्याची भूमिका जी होती तर देशी भाषेचा ग्रामीण शिक्षणासाठी व्यवस्था करणं हा उद्देश हा थॉम्सनचा होता. त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की ग्रामीण भागात कृषी आणि विज्ञानासारखे विषय स्थानिक भाषेतून शिकवण्याची व्यवस्था ही थॉम्सननं सुरू केल्याचा उल्लेख आपल्याला त्याच्या शिक्षण व्यवस्थेवरून सांगता येईल. नेक्स्ट आहे ते म्हणजे 1854चा असणारा जो वूडचा खलिता आहे तर त्या संदर्भाबद्दलची चर्चा आपण करूया. यामध्ये एक भाग इथे लक्षात ठेवा की नियामक मंडळाचा अध्यक्ष हा चार्ल्स वूड होता. एक शिक्षण विषयक खलिता तयार करण्यासाठी त्यांनी भारतामध्ये ख्रिश्चन म्हणजे भारतात शिक्षण प्रसार करण्याविषयी आणि शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी काही मौलिक सूचना केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता एक लक्षात ठेवा की मेकॉलेचा जो खलिता किंवा 35ला जे सुरू केलेलं होतं तर त्याची नेमकी कितपत अंमलबजावणी झाली या संदर्भाबद्दलची चर्चा त्या काळामध्ये झाली होती. आणि मेकॉलेची जी शिक्षण पद्धती जी आहे तर ते म्हणजे झिरपता सिद्धांत असा देखील उल्लेख केला जातो. झिरपता सिद्धांताचं वैशिष्ट्य जर बघितलं गेलं की ते युरोपमध्ये एका वेगळ्या अँगलने लागू होतं. तिथं काय होतं की वरच्या वर्गाला शिक्षण दिल्यानंतर वरचा वर्ग हा कनिष्ठ वर्गाला शिक्षण देईल आणि कनिष्ठ वर्गातलं शिक्षण म्हणजे वरच्या वर्गातलं शिक्षण हे खालच्या वर्गामध्ये झिरपत जाईल अशी एक भूमिका होती. पण भारतामध्ये मात्र एक विशिष्ट इथली जी व्यवस्था जी आहे, वर्गव्यवस्था असेल किंवा जाती व्यवस्था असेल, तर उदाहरण जर द्यायचं असेल तर जसं की एखादा सफरचंद, ह्या सफरचंदाला जर आपण असे चार भाग केले तर ते बरोबर चार भाग होतात, तशा पद्धतीची इंग्लंडची वर्गव्यवस्था आहे. आणि भारतामधली जी जाती व्यवस्था आहे तर त्याच्यामध्ये जर बघितली की साधं डाळिंबाचं फळ बघा तुम्ही, तर डाळिंबाच्या फळामध्ये देखील एक असे वेगवेगळे लेअर किंवा ते असं डाळिंबाचं फळ ज्यावेळेस करतं त्याच्यामध्ये त्या कोशांमध्ये अडकलेलं असतं, त्याची वाढ झालेली असते, तशा पद्धतीचं आहे. म्हणजे ही जी व्यवस्था आहे तर ही त्या काळामध्ये ती झिरपण्याची जी पद्धत आहे तर ती ती व्यवस्थितरित्या पोहोचणार नाही अशी भूमिका घेतली, म्हणून तो झिरपता सिद्धांत हा भारतामध्ये काही व्यवस्थित लागू झाला नाही.
आता हा चार्ल्स वूडचा जो खलिता आहे तर त्याच्यामध्ये जर बघितलं गेलं की माध्यमिक शिक्षणाच्या प्रसारासाठी आणि स्थानिक भारतीयांनी काढलेल्या शाळांमधून प्रादेशिक भाषेतून शिक्षण द्यावं, त्याचबरोबर प्राथमिक शिक्षणाला उत्तेजन द्यावं यासाठी होतं. अशा खाजगी शाळा ज्या आहेत त्या खाजगी शाळांना काय करावं, सरकारनं अनुदान द्यावं. उच्च शिक्षणाचं माध्यम हे काय असलं पाहिजे, इंग्रजी असावं, अशी एक भूमिका घेतली गेली. त्याचबरोबर चार्ल्स वूडच्या खलित्यामध्ये शैक्षणिक अभ्यासक्रमात धार्मिक शिकवण दिली जाऊ नये, तर शिक्षण हे कसं असलं पाहिजे, तर शिक्षण हे धर्मनिरपेक्ष असावं अशी भूमिका घेतली गेली. त्याचबरोबर लंडन विद्यापीठाच्या धर्तीवर मुंबई, कलकत्ता, मद्रास या ठिकाणी विद्यापीठाची निर्मिती करावी. म्हणजे चार्ल्स वूडच्या खलित्यानी भारतामध्ये विद्यापीठ स्थापन करावी अशी भूमिका घेतली गेली होती. कशा पद्धतीची विद्यापीठ, तर लंडनच्या धर्तीवर जशा पद्धतीची विद्यापीठ आहे तशा पद्धतीची मुंबई, कलकत्ता आणि मद्रास या ठिकाणी निर्मिती करावी. आता लक्षात ठेवा की त्या त्या प्रांतातील महाविद्यालये त्या त्या विद्यापीठाशी संलग्नित असावी. आता कुठलंही पुण्यातलं सावित्रीबाई फुले विद्यापीठ असेल किंवा जे संभाजीनगरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असेल, तर ह्यामध्ये जरी बघितलं गेलं की विशेषतः आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत जर बघितलं गेलं की जालना असेल, औरंगाबाद असेल, बीड आणि उस्मानाबाद या चार जिल्ह्यांमधले जे महाविद्यालय आहेत तर त्या महाविद्यालयाचं हे संलग्नीकरण हे विद्यापीठाशी आहे आणि त्या पद्धतीचं मग त्या त्या प्रांतातील महाविद्यालय ही त्या त्या विद्यापीठाशी संलग्नित असली पाहिजे. मग त्या संलग्नीकरणाच्या काही अटी आहेत, तर त्या जर त्या महाविद्यालयानं फॉलो केल्या तर त्याला संलग्नित केलं जातं. तशाच पद्धतीचं कुलपती, त्याच्यानंतर सिनेट सदस्य आणि सर्व सरकारी नामनिर्देशित असावे. आजच्या स्थितीमध्ये जर सिनेट मेंबर जर बघितले गेले तर साधारणतः 75 सदस्य असतात. त्या 75 मध्ये मग काही प्राध्यापकांचे प्रतिनिधी म्हणून नियुक्त केलेले असतात, काही संस्था चालकांचे प्रतिनिधी म्हणून नियुक्त केले जातात, काही शिक्षक तर कर्मचारी जे आहेत तर त्यांचे प्रतिनिधी असतात, काही विद्यार्थ्याचे देखील प्रतिनिधी ह्या सिनेटमध्ये असतात आणि त्याचबरोबर काही राज्यपाल नियुक्त आजच्या स्थितीमध्ये काही राज्यपाल नियुक्त हे काही सदस्य हे त्या सिनेटमध्ये असतात. याचाच एक भाग जर बघितला गेला तर तशाच पद्धतीचं कुलपती, सिनेट आणि व सदस्य सर्व सरकारी आणि नामनिर्देशित असावे अशी भूमिका ही तत्कालीन काळामध्ये घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता लक्षात ठेवा की प्रत्येक प्रांतात स्वतंत्र शिक्षण खातं सुरू करावं आणि शाळांची तपासणी करेल अशी भूमिका, एक स्वतंत्र शिक्षण खातं तयार करावं अशी भूमिका ही चार्ल्स वूडच्या खलित्याने म्हटल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल.
दुसरं होतं शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी ट्रेनिंग स्कूल काढाव्यात अशी एक शिफारस त्यांनी केली होती. दुसरं होतं की खाजगी शाळा कॉलेज काढण्यासाठी लोकांना प्रोत्साहन म्हणून काय केलं पाहिजे, तर अनुदान द्यावं, अशी एक भूमिका त्यांनी घेतल्याचा उल्लेख करता येईल. त्याचबरोबर इंग्रजी भाषेच्या शिक्षणाची मागणी ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी ती पूर्ण करावी अशी भूमिका ह्या चार्ल्स वूडच्या खाली त्यांनी घेतल्याचा उल्लेख करता येईल. सगळ्यात महत्त्वाचा एक भाग इथं लक्षात ठेवा की कनिष्ठ पातळीपासून ते उच्च पातळीपर्यंतच्या शिक्षणामध्ये एक प्रकारचा काय असला पाहिजे, सुसंवाद असावा अशी भूमिका घेतली गेली. शिष्यवृत्ती योजना विविध स्तरावर योग्य पद्धतीने निश्चित करावी अशी भूमिका घेतली आणि व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व देऊन तांत्रिक शाळांच्या स्थापनेवर हा काय केला जावा, भर दिला जावा असा एक उल्लेख आपल्याला करता येईल. आणि सर्वात महत्त्वाचा एक भाग इथं लक्षात ठेवा की ही जी तीन विद्यापीठं म्हणजे चार्ल्स वूडच्या खलित्यांनी केलेल्या शिफारशीच्या आधारावर ही तीन विद्यापीठं स्थापन झाली होती. त्याचा क्रम जर एक बघितला गेला तर एक लक्षात ठेवा की 24 जानेवारी 1857ला कोणतं विद्यापीठ स्थापन झालं, कलकत्ता विद्यापीठ स्थापन झालं, लक्षात येते. त्याचबरोबर दुसरं जे विद्यापीठ आहे तर हे दुसरं विद्यापीठ कुठे आहे, 18 जुलै 1857ला कोणतं विद्यापीठ आहे, मुंबई विद्यापीठ स्थापन झालं. आणि 5 सप्टेंबर 1857ला कोणतं विद्यापीठ, मद्रास विद्यापीठ हे 3 नंबरला स्थापन झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. म्हणून 24 जानेवारी 1857ला पहिल्यांदा विद्यापीठ स्थापन झालं कलकत्त्याला. दुसरं 18 जुलै 1857ला जे विद्यापीठ स्थापन झालं ते म्हणजे हे मुंबई विद्यापीठ आणि 5 सप्टेंबर 1857ला हे मद्रास विद्यापीठ हे स्थापन झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आणि या विद्यापीठाच्या ठिकाणी विज्ञान आणि स्थापत्य वैद्यक शाखा उघडल्या होत्या आणि या विद्यापीठातूनच अध्यापनापेक्षा परीक्षा देण्याचं कामही त्या काळात चालत होतं. आणि 1857 पर्यंतचा जरी भाग बघितला गेला तर संपूर्ण भारतात 27 महाविद्यालये होती. मुंबई, मद्रास आणि लाहोर या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुडकी आणि कलकत्ता या ठिकाणी इंजिनिअरिंग महाविद्यालय होतं, असा एक उल्लेख आपल्याला करता येईल. याच्यामध्ये जर एक ओव्हरलुक जर बघितला गेला तर एक लक्षात ठेवा की आपण याच्या अगोदरची जी पार्श्वभूमी पाहिली तर ती कोणती होती, तर म्हणजे चार माध्यमातून शिक्षण होतं. एक म्हणजे देशी शिक्षण संस्था, दुसरं होतं मिशनरीद्वारे संचलित शिक्षण संस्था, कंपनीचे कर्मचारी किंवा गैरसरकारी इंग्रजाद्वारे संचलित शिक्षण संस्था आणि भारतीयांकडून आधुनिक ढंगाच्या शिक्षण संस्था. पारंपरिक शिक्षण संस्थेमध्ये मग पुन्हा हिंदूंच्या शाळा ह्या कुठे भरत होत्या, मंदिर, चावडी आणि झाडाखाली भरत होता. प्रिंटिंग प्रेस येईपर्यंत त्यांचा पाठ्यक्रम हा तोंडी आणि मुखपाठ किंवा हस्तलिखिताच्या स्वरूपांमध्ये होता. त्यामध्ये हे जे शिक्षण आहे तर त्या यामध्ये होतं. तसंच मुस्लिमांच्या शाळा ह्या मदरसांमध्ये किंवा मक्तबामध्ये भरत होत्या. दोन्हीमध्ये वैज्ञानिक आणि धर्मनिरपेक्ष शिक्षणाचा अभाव होता आणि स्त्रियांना आणि अस्पृश्यांना या शिक्षणापासून वंचित ठेवल्याचा उल्लेख करता येईल. मिशनरी शाळेमध्ये जर बघितलं गेलं की मूळ प्रेरणा काय होती? धर्मप्रसाराची होती, हा एक उल्लेख करता येईल. डेन्मार्की मिशन प्रोटेस्टंट यांनी जिगेन बेल्स आणि फ्लुट्स यांनी 1706 मध्ये भारतामध्ये कार्य करण्याची भूमिका घेतली गेली. फिलिक्स कॅरे, विल्यम वॉर्ड आणि जॉर्ज मार्शमन यांना काय म्हटलं जातं? श्रीरामपूरची त्रयी म्हटलं जातं. ती कधी आली? 1799ला अस्तित्वात आल्याचा उल्लेख करता येईल. विल्यम वॉर्ड हा काय होता? मुद्रक होता. त्यांनी कागदाचा कारखाना काढला आणि बायबलचं बंगालीत अनुवाद करण्याची भूमिका घेतली होती. फिलिप्स कॅरे आणि जॉर्ज मार्शमन यांनी काय केलं होतं? बंगाली भाषेत विश्वकोश तयार केला. मिशनरी शाळेमध्ये शिक्षण देण्यासाठी म्हणून त्यांनी कलकत्ता, ढाका आणि चितगाव या ठिकाणी शाळा सुरू केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यानंतर 1813 मध्ये जर बघितलं की ऍक्टनुसार 10 लाख 1 लाख रुपये शिक्षणासाठी खर्च करावे अशी तरतूद केली. पुढचे 10 वर्ष म्हणजे कंपनीनं कोणतंही धोरण ठरवलेलं नव्हतं, हा एक उल्लेख करता येईल. ह्या वेगळ्या वेगळ्या कंपन्या आपल्याला सांगता येईल. नेक्स्ट आहे कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या संदर्भाबद्दल जर बघितलं गेलं तर हे 1881ला वॉरेन हेस्टिंगने काय केलं होतं? कलकत्ता मदारसा स्थापन केलं. हे स्थापन करण्याचा उद्देश काय होता? मुस्लिम कायदा प्रशासकीय कार्याला नोकर वर्ग मिळावा आणि मुस्लिम कायदा कळावा, त्यामध्ये दिवाणी आणि फौजदारी कायदे जे सुरू केले आहेत. त्याच्यानंतर त्याचं रूपांतर काय झालं? ह्या कलकत्ता मदारसा जी आहे त्याचं रूपांतर मोहम्मदन कॉलेज ऑफ कलकत्त्याला झालं. त्याच्यानंतर त्याचं रूपांतर कशामध्ये आज सद्यस्थितीमध्ये आहे? आलिया विद्यापीठ म्हणून प्रसिद्ध असे आपल्याला उल्लेख करता येईल. 1791च्या काळामध्ये कोणता आहे? बनारसला चा रेसिडेंट जो आहे तो म्हणजे जोनाथन डंकन. ह्या जोनाथन डंकननी काय केलं होतं? संस्कृत महाविद्यालय त्यांनी सुरू केलं होतं. लॉर्ड वेलस्लीनी आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा फक्त हा मुद्दा की बंगाली एशियाटिक सोसायटी ही 1784 मध्ये स्थापन झाल्याचा उल्लेख करता येईल. आणि त्याच पद्धतीनं 1789 मध्ये एशियाटिक रिसर्चर्स हे प्रकाशित झालं होतं आणि जवळजवळ याचे किती सदस्य आहेत? 30 सदस्य होते. लॉर्ड वेलस्लीनं सिव्हिल सेवकांना प्रशिक्षण देण्यासाठी म्हणून 1800ला काय केलं होतं? फोर्ट विल्यम कॉलेज सुरू केलं होतं. कंपनीच्या निर्देशक मंडळाला किंवा संचालक मंडळाला तो निर्णय हा पसंत पडला नाही, त्यामुळे त्यांनी 1802ला हे बंद केलं आणि 1806ला याची आवश्यकता लक्षात घेऊन त्यांनी कुठे केलं? हेलिबरी कॉलेज लंडन या ठिकाणी सुरू केलं. भारतीय व्यक्तीमध्ये जर बघितलं गेलं तर भारतीय व्यक्तीमध्ये राजाराम मोहन राय असं म्हणतात की भारतीयाला अज्ञान आणि अंधकारामध्ये जर ठेवायचं असेल तर संस्कृतमध्ये शिक्षण द्यावं, पण अज्ञान आणि अंधकारामधून जर बाहेर काढायचं असेल तर त्यांनी इंग्रजी माध्यमातून शिक्षण द्यावं अशी भूमिका घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आणि यासाठी म्हणून त्यांनी 1817ला हिंदू कॉलेज आणि हे राजाराम मोहन राय आणि डेव्हिड हेअर यांनी सुरू केल्याचा उल्लेख करता येईल.
यामध्ये 1819ला त्यांनी कलकत्ता स्कूल सोसायटीची स्थापना केली आणि जे त्यांनी महाविद्यालय सुरू केलं ते 1854ला प्रेसिडेन्सी महाविद्यालयामध्ये रूपांतर झालं. त्यानंतरचं गव्हर्नर जनरलच्या मंडळातला विधी सदस्य ड्रँक वॉटर बेंथून आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी 1849ला हिंदू बालिका विद्यालय हे सुरू केलं होतं. म्हणजे मुलींची पहिली शाळा ही 1849ला ईश्वरचंद्र विद्यासागर आणि ड्रँक वॉटर बेंथून यांनी सुरू केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे की 1913ला जो कायदा पास झाला होता त्यामधून 1 लाख रुपये शिक्षणासाठी खर्च करा अशी जी तरतूद केली होती, त्यासाठी म्हणून 1916ला शिक्षणाचं माध्यम कोणतं असावं यासाठी गव्हर्नर जनरल ॲडमनी कमिटी ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शन या नावाची लोकशिक्षणाची सामान्य समिती, याच्यामध्ये 10 सदस्य होते. या 10 सदस्यांमधून मुद्दा काय होता की सरकारी अनुदान कोणत्या शाळांना द्यावं आणि शाळांचं माध्यम हे इंग्रजी असावं का पारंपरिक शिक्षण असावं यासाठी म्हणून. त्यामध्ये पौरात्यवादी गट, ज्याला आपण ओरिएंटलिस्ट म्हणतो, म्हणजे पारंपरिक शिक्षणाचे प्रतिनिधित्व करणारे, आणि पाश्चात्य म्हणजे विद्यासमर्थक ज्याला अँग्लिस्ट असं म्हणतोय. त्याच्यामध्ये पारंपरिकमध्ये काय होतं, Sir William Jones, James Prinsep, John Shakespeare, H. A. Wilson. आणि पाश्चात्य विचारामध्ये कोण होतं, Charles Trevelyan, Bishop Frere, Alexander Duff, Rajaram Mohan Roy आणि BC Sanders म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. 1934ला लॉर्ड मेकॉले बेंटिंगच्या काळामध्ये गव्हर्नर जनरलचा काउन्सिल होता, मग बेंटिंगने त्याला अध्यक्ष केलं आणि 2 फेब्रुवारी 1835ला त्यांनी काय केलं, महत्त्वाचं टिपण ठेवल्याचा उल्लेख करता येईल. त्यानंतर ऑकलंडच्या काळामध्ये त्यांनी ज्यावेळेस इंग्रजी माध्यमाला ज्यावेळेस लोकांनी 10,000 लोकांनी सह्याचा प्रस्ताव दिला त्यावेळेस मग मात्र याला विरोध दर्शवण्याची भूमिका ही त्या काळामध्ये घेतल्यानंतर लॉर्ड ऑकलंडनी सरकारी नोकरीमध्ये किंवा कंपनीचा जर नोकरी मिळवायची असेल तर इंग्रजी भाषा ही अनिवार्य आहे अशी भूमिका घेतली. तेव्हापासून हा त्याचा सूर मावळल्याचा उल्लेख करता येईल. जेम्स थॉम्सननी 1843 ते 53च्या काळामध्ये वायव्य सरहद्द प्रांताचा कार्य करत होता. त्यावेळी त्यांनी ग्रामीण भागात कृषी आणि विज्ञानासारखे विषय स्थानिक भाषेतून शिकवण्याची व्यवस्था त्यांनी सुरू केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आणि 1854चा चार्ल्स वूडच्या खलितामध्ये जर बघितलं गेलं तर विशेषतः त्यांनी काही शिफारशी केल्या होत्या. प्राथमिक शिक्षणांना उत्तेजन द्यावं, उच्च शिक्षणाचं माध्यम हे इंग्रजी भाषेतून असावं, खाजगी शाळांना सरकारी अनुदान द्यावं, त्याचबरोबर शैक्षणिक अभ्यासक्रमात धार्मिक शिकवण दिलं जाऊ नये तर ते शैक्षणिक कसं असलं पाहिजे, धर्मनिरपेक्ष असावं. लंडन विद्यापीठाच्या धर्तीप्रमाणेच मुंबई, कलकत्ता आणि मद्रास या ठिकाणी काय करावं, विद्यापीठाची निर्मिती करावी आणि त्या त्या प्रांतातील महाविद्यालय ही त्या त्या विद्यापीठाशी संलग्नित असावी. कुलपती, सिनेट आणि सिनेटचे जे सदस्य आहेत तर ते सर्व सरकारी नामनिर्देशित असावे असा उल्लेख केला आहे. प्रत्येक प्रांतात स्वतंत्र शिक्षण खातं सुरू करावं आणि शाळांची तपासणी करण्यासाठी ते तपासणी करेल. शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी म्हणून ट्रेनिंग स्कूल त्यांनी सुरू केले होते. खाजगी म्हणजे सुरू करावे अशी भूमिका घेतली. खाजगी शाळा आणि कॉलेज काढण्यासाठी लोकांना प्रोत्साहन म्हणून काय करावं, अनुदान द्यावं आणि इंग्रजी भाषेच्या शिक्षणाची मागणी जिथे होईल त्या ठिकाणी ते पूर्ण करावी अशी भूमिका घेतल्याचा उल्लेख करता येईल. आणि शेवटी कन्क्लुजनमध्ये जर आपण बघितलं गेलं की ह्या तीन विद्यापीठाची स्थापना झाली होती. ही तीन विद्यापीठं कोणती? एक 24 जानेवारी 1857ला कलकत्ता विद्यापीठ, 18 जुलै 1857ला मुंबई विद्यापीठ आणि 5 सप्टेंबर 1857ला मद्रास विद्यापीठ हे स्थापन झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आपण इथं थांबूया.